सरकारचं लाडकी बहीण योजना, हे सरकार जे आलेलं आहे लाडक्या बहिणींना आलेलं आहे अशा पद्धतीचं हे सरकार सांगते. खरं तर एकवीसशे रुपये आपण आमच्या लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय हे सरकार आल्यानंतर आपण देणार होतो. पण काल आपलं उत्तर जे वरच्या सभागृहात आपण दिलं की अजून काही त्या पद्धतीचा निर्णय झालेला नाही, अशा पद्धतीचं काही पेपरला बातमी आलेली आहे. खरं तर आपण ज्यावेळेस ही योजना आणली, ही योजना जेव्हा आणली त्यावेळेस आपले राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की मागे त्या लाडक्या बहिणीला आम्ही ही योजना लागू करणार, सगळ्यांनी अर्ज दिले, आम्ही सगळ्यांचे अर्ज मंजूर करू, या पद्धतीनं त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं. मग आता आपण जी छाननी करताय त्यावेळेस योजना आणत असताना त्यावेळेस काय आपण नाही ठरवलं, त्यावेळेस याच्यामध्ये ज्या त्रुटी येणार होत्या त्याच्यामध्ये जे काही कोणी चुकीचे चुकीचे लोक त्याच्यामध्ये येणार होते त्यावेळेस आपण योजना बनवत असतानाच या सगळ्या गोष्टीला तपासलं का नाही हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला. आपण सांगतोय की आता ज्या लोकांनी चुकीने पैसे घेतलेले आहेत ते भरले नाही तर त्याच्या घरावर जप्ती आम्ही आणू. काय तुम्ही सावकार झाला, तुम्ही काही कायम स्वरूपी अमरपट्टा घेऊन तयार नाही. पण ज्या घोषणा आपण केल्या, मुख्यमंत्र्यांनी बोललेला शब्द हा राज्याच्या लोकांसाठी महत्वाचा असतो आणि त्या पद्धतीचे अर्ज या ठिकाणी केले. आजच मी मगाशी माननीय अध्यक्षांच्या दालनात गेलो होतो, त्यावेळेस मी टीव्हीवर पाहत होतो की आमच्या गोंदिया जिल्ह्यातल्या सत्तावीस हजार महिलांचं त्या ठिकाणी लाडक्या बहिणीतून त्या योजनेतून त्यांना बाहेर काढण्यात आलेलं, असं टीव्हीवर मगाशी पट्टी चाललेली होती. राज्यातल्या लाखो महिलांचं जो बहिणींना त्या योजनेतून आपण कमी करतात. आपण मधल्या काळात आम्ही ऐकत होतो उत्तर प्रदेशच्या महिलांनी फायदा घेतला, अशा पद्धतीचंही काही बातम्या आम्ही ऐकत होतो. होते की नाही, तसं मताच्या चक्करमध्ये तुम्ही देशा राज्याची तिजोरी लुटायला निघाले होते, राजकारण केलं, तुम्ही मतदान घेण्यासाठी लाडक्या बहिणीच्या साठी आपण आपण योजना राबवली, पण राब योजना राबवत असताना आपल्याला तिजोरी लुटायचा अधिकार जनतेने दिलेला नव्हता, चुकीच्या लोकांना फायदा देण्याचा तुम्हाला अधिकार जनतेने दिला नव्हता, पण स्वतःच्या फायद्यासाठी ज्या पद्धतीने आपण जे पाप केलेलं आहे त्या पापाचं प्रायश्चित्त तुम्हाला करावं लागेल. आज लाडक्या बहिणीच्या नावाने खापर फोडलं जाते की लाडक्या बहिणीच्या नावाने खापर असं फोडलं जातं की लाडक्या बहिणीला आम्ही योजना दिली तर आमच्या राज्याची तिजोरी खाली झाली, त्याच्यामुळे आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देऊ शकत नाही, आणि त्याच्यामुळे रस्त्याची कामं थांबली, लोक गड्ड्यांमध्ये चाललेले आहेत, रोज ऍक्सिडेंट होतात महाराष्ट्रामध्ये, आरोग्य व्यवस्था ठप्प झाल्या.
नोकर भरती केली जात नाही महाराष्ट्रामध्ये. एकीकडे महागाई वाढवून तुम्ही राज्याच्या जनतेला लुटताय. दीड हजार रुपये भगिनींना दिल्यात, लाडक्या बहिणीला दिल्या आणि त्याच काळात तुम्ही पाच हजार रुपयाची महागाई वाढवली. बहिणीला लुटायचं पाप तुम्ही लोकांनी केलेलं आहे. हे पाप कुठं टाकणार सुधीर भाऊ, असं उत्तर आपल्याला द्यावं लागणार. कारण की लाडकी बहीण योजना जी आहे, या लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून आपण राज्याच्या आमच्या लाडक्या बहिणीला फसवलेलं आहे, राज्याच्या जनतेला आपण लुटलेलं आहे, हे म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आपण एकवीसशे रुपये केव्हा देणार आहात? आपण सांगितलं होतं की आमचं सरकार आले आल्या आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आम्ही लागू करू. या बजेटमध्ये ते चित्र दिसले पाहिजे. आमच्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळालेच पाहिजे आणि आपण दिले नाही तर मग आपण लाडके भाऊ नाही, आपण लाडक्या भावाच्या जागी बैमान भाऊ म्हणून तुम्हाला या राज्यातल्या आमच्या लाडक्या बहिणी तुमची गिनती करतील, याच्यामध्ये कुठलंही दुमत होऊ शकणार नाही. आणि म्हणून राज्यामध्ये अंगणवाड्यांच्या खोल्या नाहीत, गाईच्या जनावर या ठिकाणी बांधले जातात झाडाखाली, त्या ठिकाणी आमच्या छोट्या छोट्या बालकांना अंगणवाडीच्या बसवलं जात आहे. अंगणवाड्यांचे अंगणवाड्या या पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती दिवसात आपण पूर्ण करणार, अद्ययावत करणार, त्याच्यामधलं तुम्ही आता त्याच्यामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जसं कॉन्व्हेंटमध्ये जे शिक्षण मिळतं त्या पद्धतीचं शिक्षण आता ग्रामीण भागाच्या गरिबाच्या मुलांसाठी आपण कसं उपलब्ध करून देणार, त्याच्यावरचंही या ठिकाणी तुमच्या उत्तरात आम्हाला माहिती पाहिजे. दुसरं महत्वाचं जे पोषण आहार जे अंगणवाडीत येते, त्या लहान मुलांच्या तोंडातला घास हिरवण्याचा अधिकार कोणी तुम्हाला दिला? ते किती निकृष्ट दर्जाचं असतंय. ते निकृष्ट दर्जाचं खाद्य मी तुम्हाला आता आणणार. मी दोन दिवसानंतर आता जेव्हा शनिवार रविवारची सुट्टी येईल, आता अध्यक्षांनी जाहीर केलं की आता शनिवारी नाही, उद्या लाडक्या बहिणीचा कार्यक्रम उद्याच आहे आठ मार्चला. शनिवार रविवारी सोमवारी जेव्हा सभागृहात येऊ त्यावेळेस अंगणवाडीमध्ये आपण त्या लहान मुलांसाठी कसं खाद्य देता आणि कसं तुम्ही त्यांच्या तोंडातला घास हिसकताय. आज कुपोषण मोठ्या प्रमाणात वाढलं, इतकं कुपोषण वाढलेलं आहे सुधीर भाऊ की गरोदर महिलांचं आणि बाल मृत्यू आणि गरोदर महिलांचा मृत्यू या महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे. त्याचं कारणच असं आहे की जे काही आहार आमच्या गरोदर महिलांसाठी जातं, जे काही त्या अंगणवाडीच्या बालकांसाठी जातं, लहान बालकांसाठी जाते, त्या आहारच कंप्लीट निकृष्ट दर्जाचे. मला आठवतं की या आहाराच्या बद्दलच अनेकदा या सभागृहामध्ये चर्चा झाली. सरकारने पारदर्शी आणण्यासाठी अनेकदा त्या ठिकाणी ठरवलं होतं.
सभागृहातल्या सगळ्या सदस्यांचं एकमत आहे, कारण आपण सगळे ग्रामीण भागातून येतो, शहरी भागातून येतो आणि आपल्याला हे सगळं दिसते आहे. पण त्या गरीबाच्या पोराची किंमत नाही होऊ शकत.
सीमा हिरे.
त्यांना चांगलं खाद्य मिळावं, आपण काही त्यांच्याच गावाचे पैसे, आपण आता जीएसटी लावलेला आहे, आता मोठ्या लोकांचा टॅक्स नाही आपल्याजवळ. आपल्याला आता जो काही पैसा आम्ही खर्च करतोय तो गरिबांचा पैसा गरिबांवरच खर्च करतोय जीएसटी मुळे. मोठ्या लोकांचा पैसा आता खाली येतच नाहीये. मोठी लोक मोठीच होत चालली आणि गरीब माणसं गरीब होत चालली जीएसटी मुळे. आणि हा जीएसटीचा कायद्याच्या नंतर आम्ही गरिबांचा पैसा घेतो, त्यांच्या घामाचा पैसा घेतो आणि तो घामाचा पैसा त्यांच्या मुलांसाठी, त्या गरीब गरोदर महिलांसाठी आपल्याला योग्य पद्धतीने खर्च केला पाहिजे. आणि म्हणून जे अंगणवाडीमध्ये जे पोषण आहार जाते त्या पोषण आहाराचे धोरण तुम्ही कशा पद्धतीचं ठरवणार आहात त्या पद्धतीची भूमिका पण आपल्याला स्पष्ट केली पाहिजे. नाहीतर ते पोषण आहार आम्हाला आणावं लागेल आणि सभागृहात दाखवावं लागेल आणि महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगावं लागेल की हे सरकार त्या गरीब बालकांच्या तोंडातला घास, गरोदर महिलांना, गर्भवती महिलांचा मृत्यू आणि कुपोषण. आपल्याला मुंबईच्या वेळेस ठाण्यामध्ये आपण गेलात, आपण योगायोगानं त्याच जिल्ह्याच्या लागत आहात, या ठाण्यामध्ये आपण पाहिलं आदिवासी भागामध्ये तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाल मृत्यू आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुपोषण आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्भवती महिलांचा मृत्यू आहे ठाण्यामध्ये, मुंबईच्या जवळ आहे.
रंजना. सीमा हिरे.
आमच्या गडचिरोली जिल्ह्यातली परिस्थिती वेगळी आहे, मेळघाट मधली परिस्थिती वेगळी आहे आदिवासी भागामध्ये, आणि ही परिस्थिती सगळीकडे महाराष्ट्रामध्ये होत असेल आणि आमचं सरकार माननीय राज्यपाल महोदयांच्या तोंडून आपण जे काही वधून घेतलेलं होतं त्याप्रमाणे आमचं सरकार त्या पद्धतीने काम करत नाही हे त्याच्यातून स्पष्टता येते आहे.
शंकरराव.